आठवे ज्योतिर्लिंग नागनाथ प्रभूचे जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांनी घेतले दर्शन. देशातील आठव्या स्थानावर असलेल्या ज्योतिर्लिंग नागनाथ प्रभूचे हिंगोली जिल्ह्याचे जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांनी सपत्नीक महापूजा करून दुग्धाभिषेक केला. महापूजेनंतर देवस्थानचे अध्यक्ष तथा तहसीलदार हरीश गाडे यांनी नागनाथ मंदिराची प्रतिमा देऊन जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांचा सत्कार केला. जिल्हाधिकारी गोयल यांनी नागनाथ मंदिरा परिसराची पाहणी करून नागनाथ मंदिराची माहिती देखील जाणून घेतली. नागनाथ मंदिराच्या पश्चिम दिशेला भक्तनिवास बांधकाम होत आहे. या बांधकामाची देखील पाहणी केली. यावेळी तहसीलदार हरीश गाडे, चंद्रशेखर कलटेवाड उपविभागीय अभियंता, पंकज शिंदे शाखा अभियंता, देवस्थानचे अधीक्षक वैजनाथ पवार, व्यवस्थापक सुरेंद्र डफळ, महंत सुरेशगिरी, मंडळ अधिकारी पी आर काळे, मंडळ अधिकारी आशा गीते, तलाठी गजानन गुंजकर, डी आर राजगुत्ते, तलाठी गजानन हजारे, नितीश कुलकर्णी, विनोद साळवे, वैभव जोशी आदींची यावेळी उपस्थिती होती.